नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर शहरात ATMची अदलाबदली करून एका 67 वर्षीय इसमाला एका 40 वर्षीय इसमाने गंडवलं असल्याची सध्या घटना या बदलापूर पश्चिम, बदलापूर पूर्व परिसरात घडली आहे. बदलापूर पूर्व परिसरात येस बँक आहे. त्या येस बँकेमध्ये काल संध्याकाळच्या सुमारास एक 67 वर्षीय इसम त्यांना पैसे काढण्यासाठी या येस बँकच्या ATMमध्ये आला होता आणि ATMमध्ये आल्यानंतर त्याला पैसे काढण्यासाठी काही अडचणी आल्या. त्याच्यानंतर त्यांनी एका इसमा 35 ते 40 वर्षाचा जो इसम होता त्याच्याकडे ATMचे पैसे काढण्यासाठी मदत मागितली आणि याचाच फायदा घेऊन त्या इसमाने त्या वृद्ध इसमाचा ATM अदलाबदली करून तब्बल 41,500 रुपये त्याच्याकडून काढून घेतलेले आहेत. त्याची फसवणूक या ठिकाणी केलेली आहे. तर दरम्यान ही घटना घडताना बँकेचे कुठलेही सुरक्षा रक्षक या ठिकाणी नव्हते का, असा प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी उपस्थित करत आहेत. तब्बल गुन्हा बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे आणि CCTVमध्ये देखील ही घटना कैद झाली असल्याचे या ठिकाणी बोललं जात आहे. आता लवकरच पोलीस या घटनेचा तपास करून आरोपीचा या ठिकाणी शोध घेत आहेत. काल संध्याकाळी 7-7:30च्या सुमारास ही घटना घडली असल्याचं या ठिकाणी समजतंय. आता पुढील तपास बदलापूर पूर्व पोलीस कशा प्रकारे करतात, आरोपीचा कशा प्रकारे शोध घेतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन रौनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.